तुम्ही पाहत आहात News Times Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो की सकाळपासनं मतदार जो आहे तो बाहेर घराबाहेर पडतो आहे. अनेक बूथवर गर्दी दिसत आहे. आपण सध्या आहोत मेहकर मतदारसंघामध्ये. मेहकर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय रायमुलकर आपल्यासोबत आहेत. साहेब, सकाळपासून आपण आलात, बालाजी दर्शन घेतलं, गजानन महाराजांचं दर्शन घेतलं आणि चेहऱ्यावर सुद्धा आपण आपला अतिशय प्रसन्नता आहे. आपण काय सांगाल की चौकार मारणार निश्चित?
निश्चित यावर्षी मी चौकार या ठिकाणी मारणार आहे आणि या लोकशाहीचा मोठा उत्सव या ठिकाणी आज पूर्ण राज्यभर या ठिकाणी साजरा होतो आहे. आणि ज्या लोकशाहीनं ज्या बाबासाहेबांना आपल्याला घटना दिली त्या बाबासाहेबाच्या घटनेच्या माध्यमातून जे काही आपल्याला अधिकार दिला, मतदानाचा अधिकार दिला. आता मागच्या काळामध्ये राजा हा राजाच्या जन्मी म्हणजे राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा, परंतु आताची परिस्थिती या मायबाप जनतेच्या आशीर्वादानं राजा या ठिकाणी, मी स्वतःला राजा समजत नाही, परंतु जी काही म्हण आहे ती राजा जन्माला येतो. आणि हा सर्व म्हणजे सर्वांनी तशा पद्धतीने लोकशाही याच्यामध्ये आपला <clears throat> जो हक्क आहे, अधिकार आहे तो बजावला पाहिजेत. कारण की मतदानाच्या टक्केवारीनुसार अगोदरच्या काळामध्ये आपण पाहिलं कुठंतरी लोकांची मतदान करण्याची जी काही मानसिकता आहे, एकीकडे मतदान करायचं नाही, लोक म्हणजे लोकप्रतिनिधीकडनं अपेक्षा ठेवायच्या हे चुकीचं आहे. परंतु जो काही अधिकार दिला मग आपला लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार हे मायबाप जनतेला आहे आणि म्हणून सर्वांनी जे काय असेल ते, परंतु मतदानाचा अधिकार बजावून ते कार्य हे पवित्र कार्य या ठिकाणी केलं पाहिजेत, ही अपेक्षा माझ्याकडनं मी जनतेकडनं या ठिकाणी मतदाराकडनं व्यक्त करतो आणि त्यांनाही आवाहन करतो की या उत्सवामध्ये मोठ्या संख्येनं आपण सामील व्हा, आपला मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजवा आणि या राज्याला ही लोकशाही बळकट करण्यासाठी आपण सहकार्य करा, एवढी अपेक्षा या मतदार राजाकडनं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि तुम्हाला तर मी आता या मतदारसंघात मी कधी मतदारसंघ समजला नाही, सर्व लोकांना सोबत घेऊन पंधरा वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि अनेक विकास कामं, विकास कामाच्या बाबतीमध्ये साडेबारा वर्षात जे विकास झाला नाही तो अडीच वर्षामध्ये कितीतरी पटीनं विकास निधी आणण्याचं काम मी या मतदारसंघामध्ये केलं आहे. आता कामाला काही पन्नास टक्के सुरुवात झाली, पन्नास टक्के कामं व्हायची आहेत आणि ते टेंडर प्रोसेस अटकल्यामुळे भविष्यामध्ये या मतदारसंघाचा येणाऱ्या वर्षा दोन तीन वर्षामध्ये चेहरामोहरा बदललेला तुम्हाला या ठिकाणी दिसेल. सिंचन असतील, रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, त्यासोबत आपल्या सर्व महसूल विभाग असेल, ग्रामविकास असेल, त्यांच्या प्र याच्यामध्ये प्रशासकीय इमारती असतील, आपलं मेहकर शहर, लोणार शहर, लोणार विकास आराखडा, या सर्व गोष्टी आपण जलद गतीनं आता कुठंतरी कामाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि पाहिलं तुम्ही पाहिलं तर साडेचार हजार कोटीची कामं या मेहकर मतदारसंघामध्ये आपण मंजूर करून घेतली आणि भविष्यामध्ये ते कामं या ठिकाणी सुरू होणार.
विरोधकाकडून असं सांगितलं जातं की आम्ही निष्ठेचे वारकरी आहोत आणि तुमचं डिपॉझिटसुद्धा आम्ही या ठिकाणी जप्त करू आणि मोठा विजय या ठिकाणी संपादन करू. अशा वेळेस आपण विरोधकांना काय आव्हान करतो?
एकच म्हणेल, निष्ठा ज्या वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आम्ही दैवत मानतो आणि ऐंशी टक्के समाजकारण या मागणं या मतदारसंघामध्ये काम करतो आहे. आणि मी मतदानाचा अधिकार मला नव्हता तेव्हापासून एक साधा शिवसैनिक म्हणून, आणि हे गावही तसंच आहे, हे पूर्ण शिवसेनेवर शिवसेनेचं असलेलं गाव, त्या गावामध्ये मी एक शाखा प्रमुखापासून राजकीय कारकीर्द सुरू केली. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, उपसभापती, सभापती आणि तीन टर्म आमदार या ठिकाणी मी मतदारसंघाचं नेतृत्व करा. आणि तुम्ही पाहिलं असेल, तसे जर ते म्हणतात तर मग वाढत्या मताधिक्याने या लोकांनी मला निवडून दिलं नसतं. आणि त्या आयात केलेला उमेदवार एकीकडे नोकरीचा राजीनामा दिला, मतदारसंघाचं काही घेणं देणं नाही, मतदारसंघातला उमेदवार तो मुंबईला राहतो आणि निष्ठा त्यानं शिकवा का? तू कुठं होता अगोदर? आणि आता पक्षात येऊन यांनी आम्हाला निष्ठा शिकवणं हे एक एक प्रकारचं बालिशपणाचं वक्तव्य आहे त्यांचं.
एकंदरीत आपण मतदारांना आता आव्हान काय करणार?
मतदानाला एकच विनंती करेल, हा लोकशाहीचा चौथा आपला लोकशाहीमध्ये आपल्याला जे मतदानाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला त्या घटनेचा सन्मान करून आपण सर्वांनी या मतदानामध्ये, या प्रक्रियेमध्ये, या उत्साहामध्ये सामील झालं पाहिजेत आणि व्हावं असं आव्हान या मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
निष्ठा काय असते हे विरोधकांनी आम्हाला शिकवू नये अशा प्रकारचं या ठिकाणी डॉक्टर संजय रायमुलकर यांनी सांगितलेलं आणि चौथ्यांदा विजयी चौकार मी मारणारच असा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला आहे.